राज्यातील लाडक्या बहिणींसाठी या घडीची सर्वात मोठी अपडेट सध्या समोर येत आहे. लाडक्या बहिणींचा एकवीसशे रुपयांचा हप्ता अखेर जाहीर झाला आणि तो उद्यापासूनच महिलांच्या खात्यावरती देण्याची तयारी सरकारने चालू केली असल्याची महत्त्वाची बातमी सध्या आपल्यापर्यंत आलेली आहे. मात्र त्यासाठी तुमच्याकडे दोन महत्त्वाची कागदपत्र असणं गरजेचं असल्याचं त्यांनी देखील सांगितलेलं आहे. परंतु या पाच बँकांमध्ये देखील हे पैसे येणार नसल्याची सरकारने महत्त्वाची भूमिका निभावली आहे. त्यामध्ये सरकारने दुसरा एक महत्त्वाची अट घातली आहे, ती म्हणजे सगळ्या महिलांची आता केवायसी करून घेण्याचं ठरवलंय. बँक खात्याची केवायसी केल्याच्या नंतरच तुम्हाला आता इथून पुढचे हप्ते येतील, हा देखील महत्त्वाचा विषय सध्या आजच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आल्याने लाडक्या बहिणींचं मात्र आता टेन्शन वाढलेलं आहे. मग त्या कोणत्या आहेत अशा पाच बँका आणि अशी कोणत्या आहेत ती दोन महत्त्वाची कागदपत्र, जेणेकरून तुम्हाला इथून पुढचे सगळे महिने तुमच्या हप्ते तुमच्या बँक खात्यावरती जमा होतील असे सरकारने जाहीर केले आहे. त्यांची आपण पुढच्या दोन मिनिटांमध्ये नावासहित यादी पाहणार आहोत आणि कोणकोणत्या जिल्ह्यांची यादी आता तयार झाली आहे, कोणकोणत्या महिलांच्या खात्यावरती आता उद्यापासूनच पैसे यायला सुरुवात झाली आहे, त्या देखील आता जिल्ह्यांची यादी आपल्यापर्यंत पोहोचली आहे. तेव्हा लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची आनंदाची बातमी म्हणजे फेब्रुवारी महिन्याचे जवळजवळ तीन हजार कोटी रुपये आता अर्थ खात्याने महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या मंत्रालयाकडे सुपूर्द केले आहेत. तेव्हा हे सगळे पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती येण्यास आता सुरुवात झाली आहे आणि आदिती तटकरे यांनी देखील अजित पवार यांचे आभार मानले आहेत की त्यांनी महिना पूर्ण होण्याच्या अगोदरच ते पैसे महिला व बालविकास मंत्री यांच्या खात्याकडे वर्ग केले आहेत. तेव्हा लाडक्या बहिणींसाठी ही सरकारने दिलेलं सर्वात मोठं गिफ्ट म्हणावं लागेल. परंतु त्यामध्ये काही महिलांची नावं देखील आता गाळली गेलेली आहेत. जवळजवळ पहिल्या आठवड्यात पाच लाख, दुसऱ्या आठवड्यात दहा लाख अशी बहुतांश महिलांची नावं कट करण्याचा सध्या सरकारने प्लॅन केला आहे. त्यामध्ये तुमचं नाव कसं असणार नाही याची आपण काळजी घेणार आहोत. तुम्हाला काय करावं लागेल हे देखील आपण पुढच्या दोन ते तीन मिनिटांमध्ये पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तुमच्याकडे जर तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघत आहात त्या जिल्ह्याची नावं, त्याची तुमच्या जिल्ह्याचं नाव तुम्ही कमेंटमध्ये टाकायला विसरू नका, जेणेकरून आम्हाला कोणत्या जिल्ह्यात पैसे आले, कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे नाही आले तसे आम्हाला बघता येईल आणि त्या प्रकारे आम्हाला पाठपुरावा करता येईल. तेव्हा आपण आपल्या जिल्ह्याचं नाव टाकायला खाली कमेंटमध्ये विसरू नका. ही तुम्हाला एक महत्त्वाची कळकळीची विनंती आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलच्या मार्फत सांगत आहोत. आता बघूया आपण महत्त्वाच्या विषयाकडे आपण जातोय, तो म्हणजे महत्त्वाचा विषय म्हणजे आता कोणती ती दोन महत्त्वाची कागदपत्र आहेत, जी महत्त्वाची कागदपत्र सरकारने सांगितली की ती नसल्याशिवाय तुम्हाला आता पैसे येणार नाहीत. त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ज्यावेळेस फॉर्म भरले, लाडक्या बहिणीचा जेव्हा तुम्ही फॉर्म भरला अंगणवाडीमध्ये जाऊन किंवा तुम्ही स्वतः फॉर्म भरला, तेव्हा काही बहीण महिलांनी तुमचं उत्पन्नाचा दाखला दाखवलेला नाहीये. काही महिलांनी दाखवला आहे, परंतु त्यामध्ये तुमच्याकडे अडीच लाखाच्या खाली उत्पन्न असलेला उत्पन्नाचा दाखला तुम्ही दाखवलाय का? तो नसेल दाखवला तर आता तुम्हाला तो दाखला तयार ठेवावा लागेल. अडीच लाखाच्या खाली तुमचं उत्पन्न, तुमच्या परिवाराचं उत्पन्न खाली पाहिजे तरच तुम्हाला हा हप्ता घेता येईल, हे सरकारने आता जाहीर केलंय. जर तुमचं उत्पन्न जास्त असेल किंवा तुमच्या घरामध्ये चार चाकी एखादी गाडी असेल तरी देखील तुमचा हा हप्ता बंद होऊ शकतो असे सरकारने कालच जाहीर केलं आहे. तेव्हा तुमचा हप्ता बंद होऊ शक-, शकतो का हे तुम्हाला पाहावं लागेल. त्यामुळे तुमच्याकडे चार चाकी गाडी असेल तर मात्र तुमचा हप्ता बंद होऊ शकतो. त्यानंतर पुढचं आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे कोणत्या प्रकारचं राशन कार्ड आहे, हा देखील महत्त्वाचा मुद्दा सध्या सरकारने पुढे आणलेला आहे. त्यामध्ये सरकारने म्हटलं की तुमच्याकडे पिवळ्या रंगाचं राशन कार्ड आहे का, केसरी रंगाचं राशन कार्ड आहे का, पांढऱ्या रंगाचं राशन कार्ड आहे का, मग कोणतं राशन कार्ड आहे. जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाचं राशन कार्ड असेल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची, अ, घाबरण्याची भीती नाहीये, कारण की त्या महिलांना ते पैसे आता त्यांच्या खात्यावरती येणार असल्याने त्यांना कोणत्याही प्रकारची घाबरण्याची गरज नाही. पिवळ्या रेशन कार्डवाल्या महिलांसाठी हा महत्त्वाचा संदेश आहे. त्यामध्ये केसरी रेशन कार्ड आणि पांढरे रेशन कार्ड यामध्ये मात्र तुम्हाला तुमचं उत्पन्न अडीच लाखाच्या खाली असल्याचं तुम्हाला दाखवावं लागेल, कारण की हे रेशन कार्ड असणं म्हणजे तुमच्याकडे अडीच लाखाच्या वरती तीन लाखाच्या वरती तुमचं उत्पन्न आहे हे सरकारला माहीत पडतंय. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. हे दोन महत्त्वाचे कागदपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे सरकारने सांगितले. त्यानंतर तुम्हाला जर नमो हप्ता, नरेंद्र मोदींच्या किसान हप्ता जर तुम्हाला दर तीन महिन्याला दोन हजार रुपये तुमच्या खात्यावर येत असतील, तुमच्या खात्यावर जर जमिनीचं जमीन असेल पाच एकर तर मात्र तुम्हाला हा हप्ता येणार नाही, कारण की तुम्ही एकाच योजनेचा लाभ घेऊ शकता, दोन दोन योजनांचा तुम्ही लाभ घेऊ शकत नाही असे सरकारने स्पष्टपणे निर्देश दिलेले आहेत. त्यानंतर राजीव गांधी योजना असेल किंवा महिलांच्या ज्या ज्या महत्त्वाच्या योजना आहेत त्या योजनांमध्ये तुम्हाला जर सरकारकडून वेळोवेळी दर महिन्याला दर पैसे येत असतील तर त्या योजना तुम्हाला त्याच घ्याव्या लागतील, तुम्हाला दोन दोन योजनांचा लाभ घेता येणार नाही हे सरकारने देखील स्पष्ट केलेलं आहे. आता हे झाली महत्वाचं. त्यामध्ये कोणत्या पाच बँक आहेत हे देखील सरकार सांगायला विसरलं नाही. आता महत्वाचं म्हणजे स-, सगळ्या, अ, राष्ट्रीयकृत बँकामध्ये तुमची खाती असणं गरजेचं आहे, कारण त्याची आता केवायसी करायची आहे. जर केवायसी नसेल तर तुम्हाला, तुम्हाला हे पैसे येणार नाहीत. आजच सरकारने जाहीर केलंय तर तुमच्या महिलांच्या खात्यांची केवायसी करण्यासाठी सरकार आता हळूहळू पावले उचलत आहे. तेव्हा अंगणवाडी ताई तुमच्याकडे येऊन तुमची केवायसी पूर्ण करून घेतील, हा देखील महत्वाचा मुद्दा आहे. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे चालू होतील? शिवजयंतीच्या मुहूर्तावरती तुमच्या खात्यावरती एकवीसशे रुपयांचा हप्ता देण्याचा सरकारने मुहूर्त बघितला आहे. तर उद्या आहे अठरा तारीख. आता अठरा तारखेला तुमच्या खात्यात पैसे येतील असं सरकारने जाहीर केलं. मात्र हे पैसे कुणाकुणाच्या खात्यावर येतील हे देखील आता बघावं लागेल. परंतु सरकारने महत्त्वाची बातमी दिली आहे की ज्या महिलांच्या खात्यावरती हे पैसे येतील त्यांनी आता आपली कागदपत्रे तयार ठेवायची आहेत, जेणेकरून तुम्हाला याच्या पुढचा मार्चचा हप्ता तो व्यवस्थित येईल. जर तुम्ही ही सांगितलेली कागदपत्रे जर ठेवली नाहीत तर मात्र तुम्हाला खूप मोठी तक्रार येईल. ह्या महत्त्वाच्या बँकात कॅनरा बँक असेल, इंडियन बँक असेल, State Bank of India bank असेल, युको बँक असेल, युनियन बँक असेल, बँक ऑफ महाराष्ट्र असेल, या बँकेमध्ये तुमचे पैसे येण्यास कोणत्याही प्रकारची अडचण नाही, सरकारने जाहीर केले आहे. तेव्हा लाडक्या बहिणींना सूचना आहे की तुमच्या खात्यावरती पैसे आले की नाही नक्कीच आम्हाला प्रतिक्रिया देऊन सांगा, जेणेकरून आम्हाला तुमचा पाठपुरावा करता येईल. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहताय हे देखील कमेंट करा. धन्यवाद.